PANCHNAMA LIVE NEWS, बातमी आपल्या हक्काची.
सांगोला शहरात मातंग समाज स्मृती भवन बांधण्यासाठी आमदार शहाजीबापू पाटील यांनी एक कोटी रुपयांचा निधी मंजूर केल्याबद्दल सांगोला विधानसभा मतदारसंघातील सकल मातंग समाजाच्या वतीनं आमदार शहाजीबापू पाटील यांच्या भव्य सत्कार समारंभाचं आयोजन करण्यात आलंय. शुक्रवार दिनांक सत्तावीस सप्टेंबर रोजी सकाळी अकरा वाजता Sadanand multipurpose hall, Miraj road, Sangola या ठिकाणी सत्कार समारंभ आयोजित करण्यात आलाय. आमदार शहाजीबापू पाटील यांनी गेल्या पाच वर्षात सुमारे पाच हजार कोटींचा निधी उपलब्ध करून तालुक्यातील विकास कामांना चालना दिली आहे. शेतीच्या आणि पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सोडवण्याबरोबरच इतर विकास कामांना निधी उपलब्ध करून राज्यात वेगळी ओळख निर्माण केली आहे. तसेच सर्व समाजासाठी सभागृह, समाज मंदिर बांधण्यासाठी कोट्यवधी रुपयांचा निधी उपलब्ध केला आहे. आमदार शहाजीबापू पाटील यांनी मातंग समाजासाठी सांगोला शहरातील नगरपालिका जागेत स्मृती भवन बांधण्यासाठी एक कोटी रुपयांचा निधी मंजूर केलाय. या निमित्तानं सकल मातंग समाजाच्या वतीनं आमदार शहाजीबापू पाटील यांचा भव्य सत्कार समारंभाचं आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमात लहुजी शक्ती सेनेचे संस्थापक अध्यक्ष तथा आरक्षण वर्गीकरणाचे जनक विष्णुभाऊ कसबे, विधान परिषदेचे नूतन सदस्य आमदार अमित गोरखे, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांचे सामाजिक कार्यकर्ते अंकल सोनवणे यांचा विशेष सत्कार सकल मातंग समाजाच्या वतीनं करण्यात येणार आहे. शुक्रवारी सत्तावीस सप्टेंबर रोजी सकाळी अकरा वाजता Sadanand multipurpose hall, Miraj road, Sangola या ठिकाणी सत्कार समारंभ आयोजित करण्यात आलाय. कार्यक्रम झाल्यानंतर सर्वांसाठी स्नेहभोजन देण्यात येणार आहे. तर या कार्यक्रमास सांगोला शहर आणि तालुक्यातील सर्व मातंग समाज बांधवांनी उपस्थित राहावे असं आवाहन सकल मातंग समाजाच्या वतीनं करण्यात आलंय.
सोलापूर जिल्ह्यातील तसेच सांगोला तालुक्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या PANCHNAMA LIVE NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.